हिवरा येथे पावसाचे पाणी जाण्याच्या वादातून एका आरोपीने तरुणाला डोक्यावर फावड्याच्या दांड्याने मारून जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन आंधळगाव हद्दीतील हिवरा येथे दिनांक 9 मे 2024 रोज गुरुवारला सकाळी 11 वाजता दरम्यान पाऊस आल्याने पावसाचे पाणी कमलेश आनंदराव शेंडे वय 54 वर्षे राहणार हिवरा यांच्या घराजवळून जात असल्याने आपल्या घराजवळ मातीची पार बांधली. त्यामुळे पावसाचे पाणी निकेश ज्ञानेश्वर शेंडे वय 25 वर्षे राहणार हिवरा यांच्या घरात आल्याने निकेशने मातीची पार फोडली. त्यानंतर आरोपी कमलेश याने पुन्हा पार बांधून मी पाणी जाऊ देणार नाही असे बोलून निकेशसोबत भांडण करून शिवीगाळ केली आणि आरोपी कमलेश शेंडे याने त्याच्या हातात असलेल्या फावड्याच्या दांड्याने निकेशला डोक्यावर मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी निकेश शेंडे यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे दिनांक 10 मे 2024 रोज शुक्रवारला विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार लांजेवार हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 11 मे 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.